नमस्कार. बासुंदी म्हटलं की सर्वांचाच आवडीचा पदार्थ, परंतु बासुंदी करण्यासाठी खूप वेळ लागतो. म्हणूनच आज आपण कमी वेळात आणि बासुंदीपेक्षा टेस्टी असा दूध पाक ही रेसिपी करणार आहोत. दूध पाक आणि पुरी हे तर कॉम्बिनेशन भन्नाट असे आहे. तर सर्वात प्रथम दूध पाक करण्यासाठी मी एका बाउलमध्ये दोन टेबलस्पून बासमती तांदूळ घेणार आहे. दूध पाक ही रेसिपी करण्यासाठी बासमती तांदळाचाच वापर करावा. पोह्याच्या चमच्याने म्हणाल तर तीन चमचे बासमती तांदूळ घ्यावा. तर चला दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा मी तांदूळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा पेला पाणी ओतून घेतलेले आहे. आता आपण जवळपास अर्धा तासासाठी हा तांदूळ छानपैकी भिजवून घेणार आहोत. एकीकडे तांदूळ भिजेपर्यंत गॅसवरती पॅन ठेवून मी त्याला अशा प्रकारे तूप लावून घेतलेले आहे. पॅनला अशा प्रकारे चौबाजूने तूप लावल्यामुळे दूध अजिबात खाली लागत देखील नाही. पॅनला व्यवस्थित तूप लावून झाल्यानंतर त्यामध्ये फुल फॅट एक लिटर आपण म्हशीचं दूध ओतून घेणार आहोत. दूध ओतून झाल्यानंतर आता गॅसची आच मध्यम करून दुधाला आपण छानपैकी उकळी काढून घेणार आहोत. म्हशीच्या दुधाऐवजी तुम्ही गाईच्या दुधाचा वापर केला तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी दुधाला छानपैकी उकळी देखील आलेली आहे. दूध व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर गॅसची आच मंद करून आपण ह्या दुधामधील अर्धा वाटी दूध एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. वाटीमध्ये जे दूध काढलं ते आपण एका ट्रिकसाठी वापरणार आहोत. आता दुधामध्ये दहा ते पंधरा केशर काड्या टाकून केशर दुधामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. केशर काड्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दुधाला कलर देखील खूप सुंदर येतो. तर आता गॅसची आच मंद करून तीन ते चार मिनिटे हे दूध आपण आटवून घेऊयात. तर या ठिकाणी तांदूळ भिजवून देखील अर्धा तास झालेला आहे. तांदळावरती जे पाणी होते ते आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तांदूळ देखील पहा छान मऊसूत असा इथे भिजलेला आहे. आता तांदळावरील पाणी काढून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा छोटा चमचा तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भिजलेल्या तांदळाला तूप लावल्यामुळे तांदूळ दुधामध्ये टाकल्यानंतर छान मऊसूत एकसारखा आणि पटकन शिजला जातो. त्यामुळे तांदळाला अवश्य तूप लावून घ्यावे. तर ह्या ठिकाणी तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. दुधामध्ये केशर टाकून छान दूध तापवून घेतल्यामुळे दुधाला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. गॅसची आच कुठेही न वाढवता मंदच गॅसवरती आपण दुधामध्ये भिजवून त्याला तूप लावून घेतलेला तांदूळ टाकून घेणार आहोत. दुधामध्ये तांदूळ टाकण्यापूर्वी तांदूळ छान भिजवून घेतल्यामुळे तांदूळ दुधामध्ये छान एकसारखा आणि मऊसूत असा शिजला जातो.
दुधामध्ये तांदूळ सर्व टाकून झाल्यानंतर दूध पाक रेसिपीमधील सर्वात महत्त्वाचा सुकामेवा म्हणजे चारोळे. तर ह्या ठिकाणी दुधामध्ये साधारणपणे मी पोह्याच्या चमच्याने तीन चमचे चारोळे टाकून घेतलेले आहेत. दुधामध्ये एकाच वेळी तांदूळ आणि चारोळे टाकल्यामुळे तांदूळ आणि चारोळे देखील छान मऊसूत असे शिजले जातात, अजिबात चारोळे कचकच असे लागत नाही. आता मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं आपण हा तांदूळ दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. दूध पाक रेसिपीला छान दाटसरपणा येण्यासाठी आपण एक ट्रिकचा वापर करणार आहोत. तर मिक्सरच्या जारमध्ये सात बदाम रात्री मी भिजत घालून सकाळी त्याची सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे तीन चमचे मिल्क पावडर, मिल्क पावडरऐवजी तुम्ही खव्याचा वापर केला तरीही चालेल. आता त्यामध्ये सुरुवातीला जे अर्धा वाटी दूध काढलेले होते ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्यामध्ये ओतून मिक्सरला ह्याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी छानपैकी स्मूथ ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. अजिबात त्यामध्ये बदामाचे कण देखील राहिलेले नाही. या ट्रिकचा वापर करून दूध पाक ही रेसिपी केली की दूधपाकला दाटसरपणा तर येतोच आणि चवीला तर भन्नाट असा लागतो. तर ह्या ठिकाणी साधारणपणे आठ मिनिटं झालेली आहेत. सुरुवातीपेक्षा पहा किती छानपैकी इथे दुधाला कलर देखील आलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण तांदूळ व्यवस्थित शिजला का नाही ते पाहूयात. तांदूळ शिजल्यानंतर किती लांब सडक असा दिसत आहे आणि तांदूळ देखील छान मऊसूत असा शिजलेला आहे. तांदूळ दुधामध्ये छान व्यवस्थित शिजल्यानंतर आपण त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने सहा चमचे साखर टाकून घेणार आहोत. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. साधारणपणे एक लिटर दुधासाठी सहा चमचे साखर पुरेसी आहे. आता दुधामध्ये साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये जी बदाम आणि दूध पावडरची पेस्ट करून घेतलेली आहे ती ओतून घेऊयात. बदाम आणि मिल्क पावडरची अशा प्रकारे पेस्ट करून टाकल्यामुळे दूधपाक दाटसर तर होतोच आणि चवीला देखील भन्नाट असा लागतो. अजिबात दूध आटवत बसण्याची आवश्यकता लागत नाही. पेस्ट देखील दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप टाकून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी काजू, बदाम आणि मी पिस्त्याचे बारीक केलेले काप टाकून घेतलेले आहे. अजून दोन मिनटं आपण ह्या दुधाला छान उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी दोन मिनटं झालेली आहेत. गोडाच्या पदार्थामध्ये हा पदार्थ टाकल्याशिवाय गोडाचा पदार्थ पूर्णच होत नाही, तो म्हणजे वेलची पावडर. आता त्यामध्ये मी छोटे दोन चमचे वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडरबरोबरच आपण थोडेसे जायफळ देखील किसून टाकणार आहोत, त्यामुळे दूध पाकला खूप छान टेस्ट येते. कोणताही गोडाचा पदार्थ करायचा असेल तर त्यामध्ये वेलची पावडर किंवा जायफळ ही शेवटीच टाकावी. अगोदरच तुम्ही टाकली की हवा तसा गोडाच्या पदार्थाला वेलची पावडर आणि जायफळची टेस्ट येत नाही.
दूध पाक आणि पुरी हे कॉम्बिनेशन तर एक नंबरच आहे आणि थंड करून दूध पाक खाल्लं की अजूनच चव त्याची दुपटीने वाढते. तुम्ही देखील ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.